माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा विविधा विविधा.
श्रोत्यांनो, आजच्या ज्ञानामृत या कार्यक्रमाचं लेखन आणि निवेदन नितीन भट यांचं आहे, तर या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत भैयालाल टेकाम.
श्रोत्यांनो नमस्कार. ज्ञानामृत कार्यक्रमात मी नितीन भट आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्र हो, सुविचार जे आहेत ना ते माणसाला प्रगल्भ बनवतात, विचार करायला लावतात आणि त्या विचारानुसार वर्तन करायला लावतात. एका छान सुविचारानं आजच्या कार्यक्रमाला आपण सुरुवात करूयात. माणसानं त्याच्या आयुष्यात प्रत्येक काम हे इमानदारीनं आणि प्रामाणिकपणे केलं पाहिजे. आपलं प्रत्येक काम हे चांगलं असायला हवं की ज्यामुळे लोकांचं कल्याण होईल. माणसानं असं कृत्य कधीच करू नये की ज्यामुळे इतरांना त्रास होईल, त्यांचं मन दुखावलं जाईल. अपेक्षा न ठेवता केलेलं प्रत्येक काम हे आपल्याला चांगलं फळ देतं, कारण चांगल्या कर्माचं चांगलं फळ आणि वाईट कर्माचं वाईट फळ हा सृष्टीचा नियम आहे. मित्र हो, या जगातल्या प्रत्येक सजीवाला भावना आहेत. त्यातून मनुष्य प्राण्याला तर हृदय नावाचं एक अत्यंत संवेदनशील अवयव निसर्गाने बहाल केलेला आहे. येत्या एकोणतीस तारखेला आपण जागतिक हृदय दिवस साजरा करतो आहोत. हृदयविकार आणि संबंधित आरोग्यविषयक समस्यांकडे लोकांचं लक्ष वेधून घेणं हे या दिवसाचं उद्दिष्ट आहे. वर्ल्ड हार्ट फाउंडेशननं हा उपक्रम सुरू केला तो दोन हजार साली. वार्षिक कार्यक्रमामधून हृदयविकारासंबंधी जनजागृती करण्याचा हा दिवस दरवर्षी जगभरामध्ये हा दिवस साजरा करतात. या उपक्रमामध्ये हृदयविकाराचे प्रतिबंधात्मक उपाय आणि विकाराचा जागतिक पातळीवर होणारा परिणाम यांचा समावेश होतो. जागतिक हृदय संघटना म्हणजेच वर्ल्ड हार्ट फाउंडेशन आणि जागतिक आरोग्य संघटना या दोघांच्या संयुक्त विद्यमानं जागतिक हृदय दिवसाला मान्यता मिळाली. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये उपक्रमाच्या सुरुवातीला सप्टेंबर महिन्यातला अखेरचा रविवार हा जागतिक हृदय दिवस म्हणून ठरवण्यात आला. त्यानुसार चोवीस सप्टेंबर दोन हजार रोजी पहिल्यांदा जागतिक हृदय दिवस साजरा केला गेला. हृदयविकारासंबंधित जनजागृती करण्याचा हा दिवस. दोन हजार पंचवीस म्हणजे या वर्षीचं जागतिक हृदय दिनाचं थीम आहे don't miss a beat. मित्र हो, हृदयविकारासंबंधी माहिती आणि प्रतिबंधात्मक उपाय, त्याबद्दल चर्चा, फलक आणि माहितीपत्रक याद्वारे एकोणतीस सप्टेंबर रोजी जनजागृती केली जाते. प्रत्येक वर्षी जागतिक हृदय संघटनेद्वारा कार्यक्रमाची रूपरेषा उद्धृत केली जाते. पहिल्या वर्षी शारीरिक सक्रियता, ज्याला आपण फिजिकल ॲक्टिव्हिटी असं म्हणतो, या रूपरेषेला अनुसरून जनसामान्यांमध्ये माहितीचा प्रसार करण्यात आला. मानवी आयुष्यात मन आणि हृदय याला एक वेगळं महत्त्व आहे. या दोन्ही गोष्टींचं कार्य सुरळीत सुरू राहणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे.
हृदयाचं कार्य नीट चालत असेल तर जगण्यातली गंमत खरंच वेगळी आहे, बरोबर ना? तेव्हा या जागतिक हृदय दिवसाच्या निमित्तानं आपण सगळेजण शपथ घेऊयात आपल्या हृदयाचं आरोग्य जपण्याची आणि आनंदात जगण्याची. मित्र, असं म्हणतात ना की दुःख आली तर ती प्रतिभावंतांच्या वाट्याला यावी, कारण दुःख जेव्हा सर्वसामान्य माणसाच्या वाट्याला येतात ना तेव्हा त्याचं केवळ रडगाणं होतं. पण हेच दुःख जेव्हा प्रतिभावंत व्यक्तीच्या वाट्याला येतं ना तेव्हा त्याचं उत्तम गाणं होतं. असंच आपल्या आयुष्यातल्या दुःखाचं, संघर्षाचं, समस्येचं गाणं केलं ते लता मंगेशकर नावाच्या गानकोकिळेनं. मित्र हो, भारतीय गानकोकिळा आणि क्वीन ऑफ मेलडी असं त्यांना म्हटलं जातं. त्या लता मंगेशकर एक भारतीय गायिका होत्या, संगीतकार होत्या. भारतातल्या सर्वात महान आणि प्रतिभाशाली गायिका म्हणून त्यांचा उल्लेख केला जातो. उद्या म्हणजे अठ्ठावीस सप्टेंबरला लता दिदींचा जन्मदिवस आहे. लता मंगेशकर यांचं स्मरण करायचं म्हटलं की आठवतात त्यांनी गायलेली हजारो अवीट गोडीची गाणी. असं म्हणतात की लता मंगेशकर या गळ्यानं नाही तर सर्वांगानं गात असत. आपलं सारं अस्तित्व पणाला लावून गात असत आणि म्हणूनच त्या अगणित भाषांमध्ये गाणी गाण्याचं आव्हान अगदी सहजपणे पेलू शकल्या. लता मंगेशकर यांनी गायलेली चांगली गाणी कुठली या प्रश्नाचं उत्तर देता येणं कठीण आहे. मुळात एखादं गाणं गाण्याचा निर्णय लता मंगेशकर यांनी घेतला की त्या गाण्याच्या चांगलेपणावर शिक्कामोर्तब व्हायचं. तब्बल छत्तीस पेक्षा जास्त भारतीय भाषांमध्ये आणि काही परदेशी भाषांमध्येही त्यांनी अगदी हुकमी गाणी गायली आहेत. त्या प्रामुख्यानं गायच्या त्या हिंदी आणि मराठीमध्ये. त्यांना त्यांच्या संपूर्ण कारकिर्दीत अनेक पुरस्कार आणि मानसन्मान मिळाले. भारत सरकारनं त्यांना दादासाहेब फाळके यांच्या नावानं पुरस्कार प्रदान केला. देशासाठी त्यांनी गायन क्षेत्रात दिलेल्या योगदानाबद्दल दोन हजार एक साली त्यांना भारतरत्न हा सर्वोच्च नागरी सन्मान देऊन सन्मानित करण्यात आलं. सुरुवातीला लता मंगेशकर आपल्या गाण्यात तेव्हाच्या लोकप्रिय असलेल्या गायिका नूरजहाँ यांचं अनुकरण करीत असत. पण नंतर लता मंगेशकर यांनी स्वतःच्या गाण्याची आणि स्वतःची एक स्वतंत्र अशी शैली निर्माण केली. त्या काळात असं होतं की हिंदी चित्रपटातल्या गाण्यांमध्ये भरपूर उर्दू शब्द असायचे. त्याचं उच्चारण म्हणजे ज्याला उर्दूमध्ये तलफ्फुज असं म्हणतात ते अचूक व्हावेत म्हणून लता मंगेशकर यांनी शफी नावाच्या एका मौलवींकडे उर्दू उच्चारांचे धडे घेतले. लोकप्रिय चित्रपट महलमधलं आपलं लोकप्रिय गाणं, आपलं आवडतं गाणं आएगा आनेवाला हे लता मंगेशकर यांच्या कारकिर्दीला महत्त्वाचं वळण देणारं गाणं ठरलं. खेमचंद प्रकाश हे त्या गाण्याचे संगीतकार होते. लता मंगेशकर यांना चार भावंड, मीना खडीकर, आशा भोसले, उषा मंगेशकर आणि हृदयनाथ मंगेशकर. लताजी या सगळ्यात मोठ्या होत्या. दोन हजार सात साली फ्रान्स सरकारनं लता मंगेशकर यांना फ्रान्सचा सर्वोच्च असा नागरी पुरस्कार the Legion of Honour यानं सन्मानित केलं. त्यांना तीन राष्ट्रीय पुरस्कार, चार सर्वोत्कृष्ट पार्श्वगायिका पुरस्कार, दोन फिल्मफेअर विशेष पुरस्कार असे असंख्य पुरस्कार लता मंगेशकर यांना मिळालेले आहेत. एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये लंडनच्या रॉयल अल्बर्ट या हॉलमध्ये आपल्या गायकीचं सादरीकरण करणाऱ्या त्या पहिल्या भारतीय गायिका होत्या. लता मंगेशकर यांनी या जगाचा निरोप घेतला तो सहा फेब्रुवारी दोन हजार बावीसला.
जोवर या अंतराळात चंद्र आहे, सूर्य आहे, तोवर लता मंगेशकर नावाचा स्वर्गीय स्वर त्रिखंडात दुमदुमत राहील. मित्र हो, मराठी भाषेचं महात्म्य अधोरेखित करणाऱ्या कविवर्य सुरेश भटांच्या ओळी आहेत. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्म पंथ जात एक मानतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. मित्र हो, आज सुरेश भटांच्या या ओळी आठवण्याचं महत्त्वाचं कारण सांगू का तुम्हाला? येत्या तीन तारखेला म्हणजे तीन ऑक्टोबरला आपण साजरा करतोय अभिजात मराठी सन्मान दिवस. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा भारत सरकारनं दिला तो तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसला. एखाद्या भाषेला अभिजात दर्जा मिळवण्यासाठी ती भाषा किमान पंधराशे ते दोन हजार वर्ष प्राचीन असावी लागते. तिचा साहित्य प्रकार आणि मूळ परंपरा समृद्ध असावी लागते आणि तिचं ऐतिहासिक सातत्य अखंडित असावं लागतं. अभिजात दर्जाच्या निर्णयामुळे मराठी भाषेच्या विकासासाठी आणि संवर्धनासाठी केंद्र सरकारकडून दरवर्षी मोठी मदत केली जाते. भाषा अभिजात असण्याचे निकष काय? तर ती भाषा प्राचीन असावी लागते, तिची एक साहित्य परंपरा असावी लागते आणि भाषेतलं साहित्य म्हणजे त्या भाषेतलं साहित्य मूळ भाषेतलं हे असावं लागतं, ते अनुवादित नसावं. मराठी ही महाराष्ट्राची राजभाषा आहे. प्राचीन महाराष्ट्र प्राकृतचं आधुनिक रूप असलेली ही भाषा इंडो आर्यन भाषा म्हणून सुमारे चोवीसशे वर्षांचा समृद्ध इतिहास मराठी भाषेला लाभलेला आहे. देवनागरी लिपीत लिहिली जाणारी आपली मराठी भाषा महाराष्ट्राचा स्वाभिमान असून या भाषेतून उत्कृष्ट साहित्याची निर्मिती झालेली आहे आणि ही परंपरा सातत्यानं समृद्ध होत आहे. मराठी ही जगातली सर्वाधिक बोलल्या जाणाऱ्या भाषांपैकी एक भाषा आणि जगभरातील अनेक देशांमध्ये ही भाषा सन्मानानं बोलली जाते. मराठी भाषेच्या अनेक बोलीभाषाही अस्तित्वात आहेत. रसिको, म्हणून तर संत ज्ञानेश्वरांच्या ओळी आहेत ना, त्या सार्थ वाटायला लागतात. आपल्या मराठी भाषेची पैज जर अमृताशी लावली तर त्या अमृतालाही हरवून आपली मराठी भाषा जिंकेल, यावर कोणाचंही दुमत नाही. मित्र, असं म्हणतात, चुका करतो तो माणूस, पण त्या चुका कबूल करतो तो मोठा माणूस. एक किस्सा सहज आठवला म्हणून सांगतो की एका शास्त्रज्ञाला कोणीतरी विचारलं की शास्त्रज्ञ म्हणून तुम्हाला या जगातला कुठला शोध सगळ्यात महत्त्वाचा वाटतो? त्यावर त्या शास्त्रज्ञानं फार छान उत्तर दिलं. तो असं म्हणाला की पेन्सिलच्या दुसऱ्या टोकाला खोडरबर हा शोध मला माणसांच्या जगातला सगळ्यात मोलाचा शोध वाटतो, कारण झालेली चूक इतक्या तात्काळ दुरुस्त करण्याची दुसरी तातडीची संधी जगात कुठलीच नाही. तात्पर्य काय, तर चूक होणं ही जरी स्वाभाविक गोष्ट असली तरी ती चूक तितक्याच मोठेपणानं मान्य करता येणं, दुरुस्त करता येणं हे अधिक महत्त्वाचं, बरोबर ना मित्र हो? आणि आता वेळ होते आहे आजच्या ज्ञानामृत कार्यक्रमाला विराम देण्याची. तेव्हा पुन्हा भेटूयात पुढच्या भागात याच वारी याच वेळी. तोपर्यंत आपला रेडिओ मित्र नितीन भटला रजा द्या. नमस्कार.
आत्ताच आपण ज्ञानामृत हा कार्यक्रम ऐकलात. या कार्यक्रमाचं लेखन आणि निवेदन होतं नितीन भट यांचं, तर या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते भैयालाल टेकाम.
माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा विविधा विविधा.